विधानसभा अध्यक्ष.
विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय नामदार राहुलजी नार्वेकर साहेब यांना मी विनंती करते, या आनंद मेळाव्याप्रसंगी आपण उपस्थितांशी संवाद साधावा. जोरदार टाळ्यांनी आपण आमंत्रित करूयात सन्माननीय नार्वेकर साहेब.
आजच्या या मुख्यमंत्री सहायता निधी रुग्ण सहायता प्राप्त झालेले लाभार्थ्यांच्या आनंद महोत्सवासाठी उपस्थित असणाऱ्या विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे, विधिमंडळातील आमचे सहकारी माजी मंत्री श्री सदाभाऊ खोत, माजी आमदार श्री अडसूळजी, त्याचप्रमाणे विधान परिषदेतील सदस्य माझे मित्र सत्यजित तांबेजी आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर ज्यांचं व्याख्यान आत्ताच आपण ऐकलं आणि ज्यांनी अत्यंत प्रभावशाली आनंद कशात मिळवत मिळावा याचा आपल्या सर्वांना मंत्र दिलं, असे आमचे सर्वच मान्यवर, उपस्थित लाभार्थी आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे पालक, सर्वप्रथम आपल्या सर्वांना या शासनाद्वारे मुख्यमंत्री सहायता कक्षाद्वारे प्राप्त झालेल्या उपलब्धीबद्दल मनापासून शुभेच्छा आणि या कार्यक्रमातून प्रेरणा घेत समाजात काम करण्यासाठी तत्परतेने आम्ही सर्वजण पुढे जाणार असल्यामुळे या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या ह्या कक्षातील तमाम टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री सहायता निधी ही अनेक वर्षांपासून उपलब्ध होती, परंतु त्याचं वाटप हे फार मर्यादित व्हायचं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कारभार सांभाळल्यापासून ज्या वेगाने हे कक्ष काम करत आहे हे बघितल्यानंतर खरोखरच अडचणीत असणारा गोरगरीब व्यक्ती हा उपचाराशिवाय उपचारापासून वंचित राहणार नाही याची खात्री आज महाराष्ट्राला पटली आहे. मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या मतदारसंघातले जेव्हा गोरगरीब रुग्ण मदतीसाठी माझ्याकडे येतात तेव्हा प्रत्येक व्यक्तीची वैयक्तिक एक मर्यादा असते मदत करण्याची, पण मुख्यमंत्री सहायता निधीसारखे जेव्हा प्लॅटफॉर्म उपलब्ध होतात तेव्हा खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात आपापल्या मतदारसंघातल्या अत्यंत गरजू अशा लोकांना मदत करायची संधी आम्हालाही प्राप्त होते. आणि म्हणूनच हा कक्ष केवळ लाभार्थ्यांनाच लाभ मिळवून देत नाही, तर जनप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना त्यांचे कर्तव्य पार करण्यासाठीही या कक्षाची अत्यंत मदत होते, हे सांगताना मला अत्यंत आनंद वाटतो. बांधवांनो, आज आपण जर आपला देश बघितलात तर सर्वात तरुण देश आपला मानला जातो. आपलं ॲव्हरेज एज पॉप्युलेशन सत्तावीस वर्ष आहे आणि असं असताना या देशातची लोकसंख्या बघितल्यानंतर सामान्य माणसाला रुग्णांसाठी सहायता प्राप्त करून देणं हे केवळ महत्त्वाचं नव्हे, तर हे अत्यंत आवश्यक आणि क्रमप्राप्त आहे. कारण अशी मदत जर सामान्य माणसाला प्राप्त झाली नाही तर या राज्यात किंवा या देशात सामान्य माणसाचं किंवा गोरगरीब माणसाचं उपचार प्राप्त करून घेण्याचं ध्येय लक्ष हे पूर्ण होणं शक्यच नाहीये. हे मला सांगताना अत्यंत आनंद होतो की असा अत्यंत ॲक्टिव्ह कक्ष या राज्यात काम करत आहे. यापूर्वीही लोकप्रतिनिधी म्हणून अनेक लोकांनी अर्ज केले, आपल्या विभागातील लोकांना शिफारशी दिल्या आणि अनेक वेळा आम्ही यापूर्वी बघितलेलं आहे, केवळ शिफारशी दिल्यानंतरही आमच्याकडे तक्रारी यायच्या, आमच्याकडे तीच लोक यायची आणि सांगायची, साहेब तुम्ही पत्र दिलं परंतु मदत कुठचीही प्राप्त झाली नाही. पण आता असे दिवस आले आहेत की अनेक संस्था आहेत, अनेक ट्रस्ट आहेत जे फंड देतात, जे मदत करतात, परंतु लोकांची मागणी असते, साहेब आम्हाला मुख्यमंत्री सहायता निधीतनं मदत मिळवून द्या, कारण ती मदत आम्हाला अगदी रेकॉर्ड टाइममध्ये मिळते आणि ती मदत ही पुरेशी मिळते. आणि म्हणूनच मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचं काम हे अत्यंत उत्तमरित्या चाललेलं आहे. या सर्व टीमला माझे मनापासून शुभेच्छा. मंगेश चिवटेजी खरं हे तर सातत्याने एखादा कर्मचारी किंवा अधिकारी म्हणून काम करत नसतात, तर समाजसेवक म्हणून प्रत्येकाची अडचण समजून हे सगळ्यांना न्याय द्यायचं काम करत असतात. त्यांनी माझ्या मतदारसंघातील पण मला वाटतं जवळजवळ नव्वद लोकांना आतापर्यंत गेल्या दोन वर्षात मदत केली आहे.
आणि या सर्व लोकांनी मला आज इकडे येण्यापूर्वी ज्या ज्या वेळेला त्यांची भेट झाली त्यांनी मला निश्चितपणे आपल्यापर्यंत हा निरोप पोचवायला सांगितलं आहे की त्या सगळ्यांचे आशीर्वाद आपल्याला आणि मुख्यमंत्र्यांना आहेत. आणि खऱ्या अर्थाने हीच आपली दौलत आहे, हेच आपलं श्रेय आहे, हेच आपलं यश आहे. आणि आपल्याला मगाशी आनंद कशात मिळतो हे सांगत असताना खरा आनंद समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती सुख समाधान बघितल्यानंतरच आपल्याला प्राप्त होऊ शकतो. आपले खिसे भरलेले असतील परंतु समोरच्याचा जीव जर जात असेल उपचार न मिळाल्यामुळे तर अशातनं आपल्याला आनंद मिळूच शकत नाही. आणि खरून म्हणूनच आपल्याला जर खरा आनंद प्राप्त करायचा असेल तर जनसामान्य गोरगरीब लोकांना पण आनंद मिळवून देण्यातच आपल्याला आनंद प्राप्त होईल असं सांगताना मला कुठच्याही प्रकारची शंका वाटत नाही. परत एकदा इकडे हा कार्यक्रम आयोजित करून इतर लोकप्रतिनिधींना आणि समाजातील गोरगरीब जनतेना या कक्षाचं महत्त्व पटवून देण्यासाठी हे अत्यंत मोलाची कामगिरी या कार्यकर या कार्यक्रमातून होईल. परत एकदा तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.